Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज सलगरे रोडवर मल्लेवाडी गावानजीक कुजलेल्या मृतदेहाची 6 तासात ओळख पटवण्यात पोलिसांना यश. मिरज सलगरे रोडवर मल्लेवाडी गावानजीक रस्त्याच्या कडेला झुडपात मंगळवारी मिरज ग्रामीण पोलिसांना पुरुष जातीचा कुजलेला मृतदेह आढळून आला होता. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास परिसरातील मेंढपाळ जनावरे चरण्यासाठी रस्त्याच्या बाजूस असणाऱ्या पडीक जमिनीत गेले असता त्यांना दुर्गंधी येऊ लागली. त्यांनी मल्लेवाडी, तालुका मिरज येथील पोलीस पाटील अभयकुमार पाटील यांना घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पाटील अभय पाटील यांनी घटनास्थळी जाऊन माहितीची खातरजमा करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवले. सदर मृतदेहाची ओळख पटली नव्हती. त्यामुळे मिरज ग्रामीण पोलिसांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचा शोध घेतला. त्यामुळे केवळ 6 तासात या मयत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध लावण्यात मिरज ग्रामीण पोलिसांना यश आले. मारुती भीमराव भंडारे, वय 55, राहणार कुडगुन, तालुका जत असे या व्यक्तीचं नाव आहे. तो मनोरुग्ण होता. 6 ऑगस्ट रोजी मिरजेत आपल्या वडिलांसोबत दवाखान्यात उपचारासाठी आला होता. यावेळी तो मिरजेतून गायब झाला होता. याबाबत त्याचे वडील भीमराव भंडारे यांनी मिरज महात्मा गांधी चौक पोलिसात हरवल्याची तक्रार दिली होती. तो मनोरुग्ण असल्यामुळे तो फिरत मल्लेवाडी या ठिकाणी गेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 15 दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असल्याची शक्यता असल्यामुळे त्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला. केवळ 6 तासात पोलिसांनी त्याची ओळख पटवली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे करत आहेत.